नमस्कार मंडळी, माझ्यापासून तुमच्यापर्यंत घरातील प्रत्येक एका स्त्रीला पडणारा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे जेवणात काय बनवायचं, डब्याला काय द्यायचं, मग तो शाळेचा असो किंवा ऑफिसचा. घरातल्या मंडळींना विचारल्यानंतर त्यांचा एकच प्रश्न असतो, काहीही दे. तर आज आपण मस्त भाजी करतोय जी शाळेचा, ऑफिसचा डबा आणि दुपारच्या जेवणालाही होऊ शकते. कांदापात चिरून घेतली आहे, त्याचे जे कांदे असतात ते सुद्धा वेगळे चिरून घेतले. तेल गरम केलंय, त्यामध्ये कांदापातीचे कांदे घालायचे आणि दोन तीन मिनिटं छान परतून घ्यायचे आहे. दोन तीन मिनिटं परतले की त्यामध्ये ठेचून घेतलेलं जिरं लसूण घालायचं आहे. सात आठ लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरं छान ठेचून घेतलेलं आहे. ठेचलेलं जिरं लसूण घातल्यानंतर एकजीव करायचं आणि आता कांदा लालसर होईपर्यंत परतायचा. सोबत लसूणसुद्धा छान परतला जाईल. शक्यतो फ्रेश ठेचूनच घाला, पेस्ट घालू नका. तर इथे बघा कांदा छान परतलेला आहे, मस्त लालसर झालाय. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची, एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं. गॅस मंद ठेवायचा म्हणजे लाल तिखट करपत नाही. इथे माझ्याकडे चार चमचे तुरीची डाळ मी एक तास पाण्यामध्ये भिजवली होती. ही भिजवलेली तुरीची डाळ यामध्ये घालायची. डाळ भिजवून घातली की एकतर पटकन शिजते, जास्त पाणी घालावं लागत नाही आणि मग भाजीची चवसुद्धा छान लागते. मस्त अशी एकजीव करून घ्यायची. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. भाजीला लागेल तितकं संपूर्ण मीठ इथेच घालायचं. एक दोन तीन मिनिटं ही डाळ मंद आचेवरती छान परतून घ्यायची. डाळ परतून झाली, आपण सुरुवातीला चिरलेली कांदापात स्वच्छ धुवून घेतली आहे, पाणी निथळून यामध्ये घालायची, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये दोन तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा बारीक कूट घालायचा. शेंगदाणे भाजून छान बारीक वाटून घेतलेले आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला सुकी कांदापातीची भाजी करायची. ही भाजी तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता, दुपारच्या जेवणात सुद्धा बनवू शकता. छान एकजीव करून झाल्यानंतर झाकण ठेवून पाच मिनिटं वाफ काढायची. मंद आचेवर पाच मिनिटं वाफ काढलेली आहे. आता आपल्याला अगदी थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे, कारण भाजी आपल्याला सुकी करायची आहे. डाळ भिजलेली आहे, पटकन शिजते. साधारण अर्धी लहान वाटी इतकं मी पाणी घातलेलं आहे आणि ही डाळ खूप गाळसुद्धा शिजवायची नसते, थोडीशी अशी राहिली की मग चवीला छान लागते, दाताखाली येते आणि खाताना मजा येते. आता झाकण ठेवून मंद आचेवर भाजी शिजवून घ्यायची. मध्ये एखाद दोन वेळा झाकण काढून तळापासून मिक्स करायचं म्हणजे भाजी करपणार. एक पाच सात मिनिटांमध्ये मस्त कांदा पातीची सुकी भाजी बनवून तयार आहे. चवीला भन्नाट लागते. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा. तुम्ही मुलांच्या डब्याला, ऑफिसच्या डब्याला आणि दुपारच्या जेवणात सुद्धा बनवू शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.